नमस्कार भावांनो, गुरु आणि शिष्याची जोडी म्हटल्यावर एक नंबर होणारच ना. भावांनो, आज जे मौजे गुरसाळे, तालुका खटाव, सरपंच केसरी 2025 जे मैदान झाले, या मैदानामध्ये मथुर आणि घोट सर्जा याने एक नंबर केला. पण नक्की निकाल काय दिलेला आहे? सध्या निकाल पेंडिंग आहे. फायनलचा आत्ताच फेरा सुटलेला होता. तर नक्की झालं काय? बघायला गेलो तर दोन गाड्या सेम दिसतात, एक हरण्या 722 आणि शिरसवडीची रायफल आणि एकीकडं मथुर आणि घोट सर्जाची. तर काही जण म्हणायला लागलेत की मथुरचा एक नंबर आहे, काही जण म्हणतात की हरण्याचा. तर नक्की निकाल काय दिलेला? भावांनो, निकाल असा आहे, सामना निकाल दिलेला आहे. सामना निकाल म्हणजेच मथुर घोट सर्जा देखील एक नंबर आणि हरण्या 722 शिरसवडी रायफल देखील एक नंबर. म्हणजेच काय, फायनलचा निकाल फायनली आलेला आहे. दोघांनाही सामना निकाल दिलेला आहे. म्हणूनच कसा झाला कमबॅक आणि गुरु शिष्याची जोडी कशी आहे टॉपची, ती पण कडेने पलून, सेमी आणि फायनल कडेने पलून मथुर आणि घोट सर्जाने एक नंबरचा मान मिळवलेला आहे. मोठ्या प्रमाणात हा मथुरचा कमबॅक आहे. ह्याचंच म्हणजे बोललं जातं नाही, ही तयारी आहे पेडगाव हिंदकेसरी मैदानाची. मथुरचा एवढा जोरदार कमबॅक पाहून नक्कीच सर्वांना अपेक्षा आता पेडगाव हिंदकेसरी मैदानाची. खरंच आज खूप भारी वाटते. मथुर आणि घोट सर्जाचा एक नंबर झालेला आहे. म्हणून म्हटलं जाते, गुरु आणि शिष्याची जोडी असल्यावर मुंबई बिंजोडमध्ये तर दरारा होता आणि तीन फेरीला पहिल्यांदाच पळाली ही जोडी. पहिल्यांदाच पळून एक नंबरचे मानकरी झाले मथुर घोट सर्जा. दोघांनाही बेस्ट ऑफ लक. सामना निकाललेला आहे भावांनो फायनलला, म्हणून बाजी मारली सरपंच केसरी 2025 गुरसाळेमध्ये मथुर घोट सर्जा आणि हरण्या 722 आणि शिरसवडी रायफलने. दोघांनाही बेस्ट ऑफ लक. धन्यवाद भावांनो.